कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय PS Motewad साहेब स्वागत करतात आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत झालं पाहिजे. तसंच फेटा आणि पुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. जाधव साहेबांचं स्वागत PS Motade साहेब करत आहेत. या कार्यक्रमाला आल्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन, स्वागत. त्याचबरोबर आमच्या आंबोजवाडी विभागातील सुद्धा बरीचशी मंडळी इथे उपस्थित झाले आहे. मी त्यांचं सुद्धा शाब्दिक स्वागत करतो आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत झालं पाहिजे. संघटनेच्या वतीने खूप खूप अभिनंदन साहेब, जाधव साहेब तुमचं. त्याचबरोबर या विभागातील हनीफभाई यांचं सुद्धा स्वागत होत आहे. हनीफभाईंचं स्वागत होत आहे. या आपल्या मालाड विधानसभेमध्ये RPIचे कार्यकर्ते आहेत ते. हनीफभाई RPIचे कार्यकर्ते, त्यांचं स्वागत करण्यासाठी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत झालं पाहिजे. त्याचबरोबर पत्रकार, आपल्या या पत्रकार साहेब, आपण इथे आल्याबद्दल संघटनेच्या वतीने हे आजचे जे अध्यक्ष आणि स्वागत पण करणार स्वागत अध्यक्ष आहे सत्यप्रकाश तिवारी यांचं स्वागत PS Motewad साहेब हे करत आहेत. सत्यप्रकाश तिवारीचं स्वागत करताना टाळीच्या गजरात स्वागत झालं पाहिजे. त्याचबरोबर धन्यवाद साहेब, तुम्ही आल्याबद्दल, वेळात वेळ काढून आल्याबद्दल संघटनेच्या वतीने खूप खूप अभिनंदन, स्वागत. त्याचबरोबर आमच्या या विभागातील RPIचे संघटक सुनील मगर साहेब यांचं सुद्धा स्वागत होत आहे. यांचं स्वागतासाठी PS Motewad साहेब स्वागत करतील. तरी आज यांचं जे कार्य बघितलं तर कार्य अफाट आहे आणि या कार्याच्या अनुषंगाने त्यांची ओळख आहे. बंधूंनो, स्वागत करताना टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत झालं पाहिजे. धन्यवाद मगर साहेब.